अभियान स्वतः झाडू हातात घेऊन सुरुवात केली आणि आज बघता बघता ही चळवळ निर्माण झाली देशामध्ये, राज्यामध्ये आणि स्वच्छतेबद्दल लोक एवढी जागरूक झाले की आज त्याचं प्रचिती आज पंढरपूरमध्ये आपण पाहतोय ना, स्वच्छतेची स्वच्छता चांगली आहे ना, आणि त्यामुळे स्वच्छता खरं म्हणजे हे जनजागरण, जनजागृती ही लोक चळवळ या ठिकाणी झालेली आहे, पाहून समाधान वाटतं. खरं म्हणजे पंढरपूरच्या वारीला शतकानुशतके भागवत संप्रदायाची परंपरा आहे आणि आपण जून महिना आला की राज्यातले शेतकरी, कष्टकरी जनतेचे सगळे डोळे लागतात पंढरपूरकडे आणि म्हणून या आषाढी वारीला आपण सगळेजण उपस्थित झालेलो आहोत आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर वारकरी संप्रदाय या वारीमध्ये दर वर्षागणिक वाढतोय. लाखो वारकरी संप्रदाय या पंढरपूरच्या वारीमध्ये सहभागी होताना आपण पाहतोय आणि त्यामुळे प्रशासनाची, शासनाची जबाबदारी देखील वाढती आहे. आज स्वामीजी आपण सांगितलं इथे जे जे काही केलं आहे स्वच्छतेसाठी, आज आपण पाहतोय की यावर्षी वारकरी गेल्या वर्षापेक्षा जास्ती येतील, दाखलही झालेले आहेत, पण त्यांचं नियोजन योग्य प्रकारचं असलं पाहिजे. स्वच्छता, पिण्याचं पाणी, चांगले रस्ते, दिवाबत्ती, आरोग्य आणि या सगळ्या गोष्टी आपण पाहत असताना या ठिकाणी मी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना मनापासून धन्यवाद देईन. त्यांच्या अध्यक्षतेखाली, मार्गदर्शनाखाली आमचे गिरीश भाऊ आहेत, तानाजीराव इकडे आहेत आणि या सगळ्यांनी जे अतिशय उत्तम काम केलेलं आहे. आज मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय. मी रस्त्याने येताना पाहत होतो, रस्तेही पाहत होतो, आतमध्ये आतले रस्तेही पाहत होतो आणि मुद्दाम जे आपले मोबाईल टॉयलेट आहेत ते देखील मी उतरून पाहिले की त्याची स्वच्छता कशी होती आहे आणि समाधान वाटलं. यावर्षी खूप अतिशय उत्तम नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. पिण्याचं स्वच्छ पाणी, बिसलेरी असेल, पिण्याचं पाणी असेल, वापरायला पाणी असेल, सगळं कुठेही काही कमी नाही. मगाशी मी आरोग्य मंत्र्यांच्या आरोग्य कॅम्पला गेलो, तिथं हजारो लोक होते. जवळपास आतापर्यंत अडीच तीन लाख लोकांचे मेडिकल चेकअप झालं, मोफत औषधोपचार आणि त्यांची यादी बनवली. अडीच तीन हजार लोकांची यादी झाली की पुढे त्यांचं ऑपरेशन करायचं आहे, चांगल्या इस्पितळ हॉस्पिटलमध्ये त्यांचं ऑपरेशन होईल आणि लोकांना चांगल्या सुविधा देण्याचं काम या वारीच्या माध्यमातून देखील आपण या ठिकाणी करतोय. खरं म्हणजे यावर्षी आपण वारकऱ्यांसाठी पहिल्यांदा एक लाखाचा विमा देखील काढलेला आहे, पंधरा लाख लोकांचा.
आणि वारकऱ्यांना कुठलाही काही अडचण गैरसोय होऊ नये म्हणून सगळी व्यवस्था या ठिकाणी चोख बजावण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्यासाठी मी जिल्हाधिकारी, सी ओ आणि आपले सगळे जे काही प्रशासनातली मंडळी आहेत त्यांना देखील मनापासून, पोलीस डिपार्टमेंट आपलं आहे, त्यांनी अतिशय उत्तम या ठिकाणी कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून सर्व जे अधिकारी आहेत, होमगार्ड आणि सगळेच आपली टीम मेहनत करते आहे आणि म्हणून या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आता एक आपलं आपण एक स्वच्छतेच्या बाबतीमध्ये सरकार आपल्या दारी एक चांगली एक सुरुवात करून दिली. सरकार शासन आपल्या दारी आणि आपले कर्मचारी आहेत ना, चांगलं भारी काम केलं तुम्ही, एकदम ओके आहे, शिक्षक कलाकार.
शिक्षक कलाकार.
आणि सरकार शासन आपल्या दारी आपण जिल्ह्या जिल्ह्यात मोठा कार्यक्रम राबवतोय. हजारो लोक तिकडे येत आहेत एकाच छताखाली. शासनाचे योजना, शासनाचे निर्णय, त्याला लागणारे दाखले, प्रमाणपत्र एकाच छताखाली. आज अतिशय यशस्वी लोकाभिमुख शासन आपल्या दारी, कारण सरकारच्या कलेक्टर कचेरी, तहसीलदार कचेरीमध्ये लोकांना फेऱ्या मारायला लागू नये हा उद्देश ठेवून आपल्या सरकारने याचं नियोजन केलेलं आहे. आणि म्हणून या या नियोजनाला या अतिशय प्रचंड असा प्रतिसाद लोक देत आहेत. खरं म्हणजे हे पहिल्यांदा होतंय, आपण शासन आपल्या त्यांच्या दाराजवळ जातोय आणि त्यांना हे फेरफटका खेटे मारण्याचं बिलकुल लागता कामा नये. सरकारी काम आणि सहा महिने थांब ही संकल्पना आपल्याला मोडीत काढायची आहे आणि सरकार आपलं ॲक्शन मोडमध्ये जाऊन लोकांना डायरेक्ट जाऊन त्यांना भेटते आणि त्यामुळे मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. प्लॅस्टिक बंदी, गोबरधन प्रकल्प, महिला गाळ व्यवस्थापन, घनकचरा व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन अतिशय यशस्वीपणे आपण या ठिकाणी करताय. स्वच्छतेला अतिशय महत्त्व देताय, त्याबद्दल मनापासून आपल्याला मी आणि वारकरी संप्रदायाच्या मनामध्ये खूप चांगला भावना आहे या वर्षाची. चांगले आपले साऊंड सिस्टीमपासून व्यवस्था, रोषणाई, लाईट व्यवस्था, पाणी व्यवस्था सगळं नीट केलं आहे. आणि आज तुम्हाला मी सांगतो, आज कॅबिनेटमध्ये पण आम्ही अतिशय ऐतिहासिक असा देशातला पहिलं राज्य हा निर्णय घेणारा आहे. आपलं आरोग्यमंत्री इकडे आहेत, महात्मा ज्योतिबा फुले दीड लाखापर्यंत आपण उपचार करत होतो, दीड लाखापर्यंत मोफत उपचार, आता दीड लाखाचे पाच लाख रुपये केले आपण, पाच लाख मर्यादा. आणि एवढ्यावर आपलं सरकार थांबलं नाही, तर पूर्वी फक्त काही लोकांनाच याचा लाभ मिळत होता. आपल्या पिवळ्या आणि केसरी कार्डाधारकांना आता हा पाच लाखापर्यंतचा लाभ अख्ख्या साडेबारा कोटी जनतेला मिळणार आहे पूर्ण.
हा खूप मोठा निर्णय आपल्या राज्याने, सरकारने आजच्या कॅबिनेटमध्ये घेतला आहे. मेडिकल कॉलेजचा आपण निर्णय घेतला. असे अनेक निर्णय इथं आज बघतोय की आरोग्य मंत्र्यांनी जेवढे वारकरी येतील त्यांची सर्व व्यवस्था तपासणीची केली आहे. आणि यापूर्वी देखील महिला किती, एक चार कोटी, साडेचार कोटी महिला भगिनी, म्हणजे माता सुरक्षित तर घर सुरक्षित, हे अभिनव असा योजना आपण या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून राबवतोय. आरोग्याची चिंता असता कामा नये, घरातल्या कोणाला काही आजार होऊ नये, परंतु झाला तर चिंता करण्याची कारण नाही. चिंता तुमची सरकारने केलेली आहे आणि त्यामुळे सरकार तुमच्या पूर्ण पाठीशी आहे. हे पांडुरंगाच्याच आशीर्वादामुळे आपण सगळे करतोय, हे आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत. आणि म्हणून या वारकरी संप्रदाय, या शेतकरी बळीराजाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येऊ द्या, त्यांच्या आयुष्यातले संकट अरिष्ट दूर होऊ द्या, हेच पांडुरंगाला साकडं. आणि म्हणून हे राज्य सुजलाम सुफलाम व्हावं अशा प्रकारची कृपा पांडुरंगाने करावी अशा प्रकारचं मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा, आणि दुसरं, आज आपण आणखी एक निर्णय घेतला. जसं मुंबईमध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, तसं आज सातशे ठिकाणी राज्यामध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, त्याचाही निर्णय घेतला आपण मोफत. आणि त्यामुळे चिंता काही नाही, आपण चांगले सुदृढ राहा, आरोग्य आपलं चांगलं बलवान राहू द्या. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद सर. यानंतर सन्माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री.